नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथील. चपळगाव येथे उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांचा शिवम्मा प्रतिष्ठानच्या वतीने चपळगाव येथे वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. शिवम्मा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तम्माभाऊ गजदाने पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा वाढदिवस उत्साहाने साजरा करत असतात. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच वर्षा भंडारकवटे होत्या. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. या प्रसंगी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी, वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल सनगले, पोलीस निरीक्षक सतीश रणदरे यांची प्रमुख उपस्थिती होती. शिवम्मा प्रतिष्ठानच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांचा सत्कार करण्यात आला. तसेच या प्रसंगी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचाही शिवम्मा प्रतिष्ठानच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी शिवम्मा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तम्माभाऊ गजदाने, उपसरपंच गणेश कोळी, पोलीस पाटील विवेकानंद हिरेमठ, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष कल्लाप्पा बड्डुरे, महादेव चव्हाण गुरुजी, माजी चेअरमन संजय बानेगाव, ग्रामपंचायत सदस्य श्रावण गजदाने, परमेश्वर कांबळे, अबुजर पटेल, राजकुमार भंगे, श्रीकांत अचलरे, गंगाधर ख्याडे यांच्यासह शिवम्मा प्रतिष्ठानचे कमलाकर जैन जांगडे, बाळा गजदाने, दिलीप गजदाने, खाजप्पा गजदाने, बाळू गजदाने यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी उमेश सोनार, रवी कोरे, आकाश बिराजदार यांच्यासह जिल्हा परिषद विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक सतीश वाले व पाटील मॅडम यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सलीम पटेल यांनी केले, तर आभार शिवम्मा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तम्माभाऊ गजदाने यांनी मानले. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार, अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी, वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल सनगले यांनी या सत्काराबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या.
मला मान ठेवून इथं कार्यक्रमाला आल्यामुळं साहेबांच्या मनापासून मी आभारी आहे. साहेब सहसा येत नाही आणि गडबडीत छोट्या छोट्या कार्यक्रमात थोडं थोडं कोणत्या सनगले साहेबांचं सकाळी साहेब यावेळेस झालं आम्हाला गरिबांना. आणि असंच आमच्या संस्थेकडून चांगले कार्यक्रम उपक्रम होत जावे असं सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या मागं असल्यामुळं मी सतत चांगले कार्यक्रम.
अधिकाऱ्यांचा वाढदिवस इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. पोलीस खात्यावर आणि पोलीस अधिकाऱ्यांवर प्रेम करणारे लोक खूप कमी झालेले आहेत. म्हणजे मी म्हणतो की नगण्य लोकांपैकी तम्मा भाऊचं नाव कुठेतरी अग्रगण्य ठिकाणी असेल.
कारण काय, ज्या अधिकाऱ्यांनी इथे सेवा दिलेली आहे, त्यांचं एक त्याची पूर्ण कारकीर्द इथे गेलेली आहे, त्या अधिकाऱ्यांची आठवण म्हणून ते इथून बदलून गेल्यावर सुद्धा त्यांनी हे हा वाढदिवस साजरा करतात. असे असंख्य अधिकारी आहेत जे आपल्याकडे आता सध्या कार्यरत नाहीत, पण त्यांचा वाढदिवस सुद्धा इथं साजरा केला जातो. हा यांच्या मनाचा खूप मोठेपणा आहे.
आज आमचे वरिष्ठ अधिकारी यामावार सर यांचा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त मी सरांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांची पोलीस खात्यातली कारकीर्द यशस्वी जावो अशा या ठिकाणी स्वामी समर्थचरणी मी प्रार्थना करतो. खरोखर मग सनगल्ले साहेबांनी जसं सांगितलं की तम्माभाऊ गजधने हा एक व्यक्ती असा आहे जो पोलिसांवर प्रेम करणारा आहे. गेल्या दोन वर्षापासून, जसं सनगल्ले साहेबांनी सांगितलं, सर गेल्या दोन वर्षापासून मला माझाही तोच अनुभव आहे. त्यांनी जे सांगितलं ते एकदम सत्य आहे. काही अधिकारी असतात की ज्यांचं नाव आपल्याला वारंवार घ्यावं असं वाटतं. आता इथं शाळेतले विद्यार्थी बसलेले आहेत सगळे, त्यांचा एखादा गुरुजी आवडता असतो बघा. सगळेच गुरुजी, एखादा गुरुजी मारकुटा असतो, मग आल्यावर विद्यार्थ्यांना मारतो किंवा काहीतरी बोलतो, मग ते त्या गुरुजीजवळ जातच नाहीत. मग एखादा गुरुजी प्रिय असतो त्यांना, किंवा नाही हा हे सर आल्यानंतर मला आनंद वाटतो, किंवा हे सर सोबत असल्यानंतर शाळेतलं किंवा त्या वर्गातलं वातावरण प्रसन्न राहतं. बऱ्याचशा गोष्टी ह्या स्वतःवर डिपेंड करणाऱ्या आहेत. तसेच सर आम्हाला छत्रछायेखाली घेऊन चालतात. आमचं डिव्हिजन अतिशय उत्कृष्टरित्या काम करतं, ते केवळ त्यांच्या आणि त्यांच्या नेतृत्वामुळे.
इथे जमलेले सर्व मान्यवरांनी मला माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. सर्वप्रथम मी त्या सगळ्यांचे धन्यवाद देतो. शिवमा शिवम्मा प्रतिष्ठानचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष तम्माभाऊ गजधाने यांनी आज माझ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी जो कार्यक्रम ठेवलेला आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीने त्याचं नियोजन केलेलं आहे, आभार व्यक्त करतो. पोलीस विभागात पोलिसांकडे बरेच लोक येत असतात, बरेच लोक पोलिसांशी दोस्ती करावी, त्यांच्यासोबत जवळीक साधावी, पण त्यांच्या मागे त्यांचा स्वार्थ शंभर टक्के काही तर स्वार्थ असतो. पण हा असा एक व्यक्ती आहे, बिलकुल काम करायचा आहे तेव्हा त्यांचा फोन येतो फावल्या वेळेस, अन्यथा त्यांचा काही दुसरं काही त्यांचं हे नसतो, म्हणजे फक्त म्हणजे स्व निस्वार्थपणे हा काम करणारा व्यक्ती आहे. आता इथून जे काही अधिकारी गेलेले ते अधिकाऱ्यांचं पण त्यांनी मागे पण त्यांनी त्यांचं जे काही वाढदिवस असो, जो काही असो, त्यांनी साजरा केलेले आहेत, आता पण करतात. पण इथून जे गेलेले अधिकारी सुद्धा त्यांना आता सुद्धा ओळख ठेवतात, आता सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीने ओळखतात. मला मी एक अनुभव सांगतो. मी एक जवळपास पंधरा वीस दिवसापूर्वीची गोष्ट आहे. मुंबईहून मला तमा तमाभाऊचा फोन आला तमाभावाचा फोन आल्यानंतर मी उचललो. तिथले जे काही एडीजी रँकचे अधिकारी आहेत, त्या एडीजी रँकचे सर असं सर मी इथं मुंबईला आलेले हे एडीजी रँकचे अधिकारी, एडीजी रँकचे अधिकारी म्हणजे आपल्यासारखे खूप मोठे अधिकारी, खूप मोठे अधिकारी, त्यांच्यासोबत बोलू, त्यांच्यासोबत बोलणंसुद्धा हे असतं. ते ते तमाभाऊनं लावून दिलं आणि सरांना बोला म्हणजे सरांनी ओळख करून दिली. मी एडीजी कायदा व सुव्यवस्था एडीजी त्यांचं राजन राज तिलक रोशन, मी बोलतो म्हणजे मी हे झालो, थंड झालो.
राजतिलक रोशन, राजतिलक रोशन.
म्हणजे इतका मोठा अधिकारी तमाभाऊ सोबत म्हणजे त्यांच्या वाढदिवसाला त्यांनी तिथं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मुंबईला गेले होते. त्यांनीच तेवढं आठवणसुद्धा आठवण ठेवून तेवढ्याच ह्याच्यानं यांच्यासोबत त्यांनी गप्पा मारले, यांना बसवलं, यांच्यासोबत त्यांनी बोलले आणि यांनी फोन लावून दिले, मी त्यांच्याशी बोललो. म्हणजे बघा अधिकाऱ्यांचे हे जे ज्या निस्वार्थ भावानी यांनी आठवण ठेवून त्यांचं जे काही वाढदिवस साजरा करतात, तिथून गेलेले अधिकारी सुद्धा तिथून गेलं म्हणजे संपलं विसरलं असं न ठेवता त्यांनी एक व्यक्ती आलेला आहे, चांगला व्यक्ती आलेला आहे, तिथे त्यांनी मान ठेवून त्यांनी तेवढंच त्यांना आदर तिथं केलं. म्हणजे त्यांच्या कार्यामागे जे काय एकदम निस्वार्थ भावाने काम करत असतात. बाकीचे आमच्याकडे पोलीस विभागाकडे भरपूर लोक येत असतात, पण त्यांचे शंभर टक्के काही ना काही त्यांच्या मागे स्वार्थ असतो. सर्व विद्यार्थी मित्र तुम्ही इथं जमलेला आहे, तुम्हाला एक सांगतो मी, मी याच्या अगोदर शिक्षक होतो, प्राथमिक शिक्षक होतो. तुमच्यासारख्या लहान लहान विद्यार्थ्याला मी शिकवत होतो. पहिली ते सातवीपर्यंत माझी शाळा होती. मी जवळपास दहा वर्षे अध्यापन केलेलं आहे प्राथमिक शिक्षक म्हणून. तुमच्यासारख्या पहिली ते सातवीपर्यंतच्या मुलांना शिकवलेलं आहे. माझ्या सर इथं जमलेले जे काही शिक्षक आहेत, शिक्षकांना विनंती आहे की चांग विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण द्या, त्यांना चांगलं मार्गदर्शन द्या, मार्गदर्शन करा, चांगलं शिक्षण द्या. जे काही पाठ्यपुस्तकामध्ये शिक्षण आहे त्याच्यासोबत जो काही व्यावहारिक शिक्षण आहे, जो बाहेरचा आहे, पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा आहे पण गरजेचा आहे.